दास करुणे ठेवा, दास करुणे ठेवा, दास करुणे ठेवा.
ए, आतमध्ये या सगळेजण. ना, आतमध्ये या, आतमध्ये.
काय पुण्यतिथी?
हो, फुलं वाटा, फुलं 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 वाटा.
आता याचा अभंग म्हणा ना आपल्या देहाचा. आम्ही जातो तुम्ही.
हो, तोच म्हणायचा. फुलं वाटून घ्या, घ्या बरं फुलं वाटून. काय? नाही, असं पुरतंय पुरतंय पुरतंय, 5 मिनिटाचं आहे. दार लावा बरं, दार लावा बरं.
नाही जायचं.
हाय, हाय, हाय. आता ते सगळे हे. असं असं 2 मिनिट.
फुल घ्या इकडं.
घ्या इकडे, इकडे घ्या.
फुलं घ्या. दोन तीन फुलं घ्या ना.
दोन घ्यायचे, साईडला व्हायचं.
आज आपला माऊलीचा सोहळा वाले या गावामध्ये आलेला आहे आणि गेले किती वर्ष झाली बाबा?
ए, थांबा, बडा बडा करू नका, 2 मिनिट.
13 वर्ष झाले. आपले सर्वांचे आदरणीय गुरुवर्य, ज्यांचं नाव गणपत महाराज धायगुडे उर्फ बापू, यांनी या दिवशी ज्या वेळेला आपल्या वाल्यावर जर पालखी आली, याच दिवशी त्यांनी आपला देह ठेवला. लक्षात आलं का? त्यांचं कार्य सांगण्यासारखं नाही, लय मोठं कार्य आहे. असं कार्य आहे सामान्य पूर्ण आपल्या धनगर समाजामध्ये असणाऱ्या या तुमच्या आमच्यासारख्या व्यक्तींना त्यांनी माऊलींच्या, तुकोबारायांच्या, मीराबाई असेल, जनाबाई असेल, अशा संतांच्या काही गोष्टी, त्यांचे काय दृष्टांत असेल तुम्हा आम्हाला पटवून आपला पूर्ण धनगर समाज, धनगर समाजच नाही पण आणि काही इतर समाज सुद्धा त्यांनी माळकरी बनवला महाराज. आता आम्ही बरेच ठिकाणी कार्यक्रम करतो, सप्ते करतो वगैरे वगैरे बरंच आहे, पण आम्हाला असं आठवत नाही की आमच्या बोलण्यामुळं एखाद्या व्यक्तीनं माळ घातली. आठवतंय का कुणाला? कोण ऐकतंय? हे सुद्धा करण्याकरता आणि हे तुमचा विषय ऐकण्याकरता तेवढा अधिकार लागतो. आपला तो अधिकार नाही आणि त्याच्यामुळं आपला कुणी ऐकत नाही हो. त्यांनी अशी माणसं तयार केली. कशी माणसं तयार केली सांगू तुम्हाला? काही ठिकाणी अशी माणसं होती की बोकडा आणायचा, त्या बोकडाला पालत पाडायचं, त्याच्या नरड्यावर कुऱ्हाडीनं घाव घालायचा. लक्षात आलं का? आणि त्यातून निघणार रक्त खाली पितळी मांडायची रक्त धरण्याकरता, आणि ती पितळी मांडून त्यातमध्ये रक्त धरल्या गेलं आणि ते रक्त अशा काही माणसाने पिले. त्यांचं कार्य सांगायचं म्हणजे खाली पितळी धरायची, त्या बोकड मारले त्याच्या रक्तावर कुऱ्हाडीचा घाव घालायचा आणि सांडलेलं रक्त त्या पितळीमध्ये धरायचं आणि ती रक्त पिणारी माणसं, अशा माणसांना त्यांनी मार्गदर्शन करून पंढरपूरच्या वाटेला लावलं, पारायण करायला लावलं, ज्ञानेश्वरी वाचायला लावली. अजून काय सांगावं सांगा ना तुम्ही. याला एकच कारण, त्यांच्या अंतकरणामधली भावना. बुडते हे जन न देखवे डोळा, येतो कळवळा म्हणून या, येतो हिताचा कळवळा, पडती म्हणून या हाती काळा. बरेचसेच लोकांना त्यांचे जी मार्गदर्शन आहे काय, त्यांच्या आठवणी येतात आणि त्यांच्या नावावर कमीत कमी आज 12 ते 13 दिंड्या त्यांच्या नावावर चालल्यात. त्यांच्या नावावर 12 ते 13 दिंड्या त्यांच्या पूर्ण त्या दिंड्यांच्या ट्रकवर त्यांचा फोटो असेल आणि यांच्या कृपा आशीर्वादानं हे चालू आहे. आता खऱ्या अर्थाने एक आपला मूर्खपणा झाला, आपण त्यांचा फोटो छापला गेला नाही. हे सुद्धा बऱ्याचशा शिष्यमंडळांना खंत वाटते. बरीचशीच काय जी आपल्या दिंडीतली नसू द्या, बाकीच्या दिंडीतली सुद्धा लोक विचारतात, तुमच्या राव गाडी बापूंनी ज्यांना तुम्हाला मार्गदर्शन केलं, ज्यांनी तुम्हाला या मार्गाला लावलं, त्यांचा फोटो का तुम्ही बंद केला? मला बी काय उत्तर सांगता येणार. तुम्हाला कल्पना कोणाला असेल नसेल. म्हणजे आपल्या गुरूंचा महिमा, गुरूंचं महत्व वाढवलं पाहिजे आपण. ही आपण मोठा मूर्खपणा आपला केला आपण. लक्षात घ्या, त्यांचं कार्य फार मोठं आहे. बापू आपल्या देहरूपानं आपल्यातून गेले, परंतु कीर्ती रूपानं आज आहेत. उत्तमची उरे कीर्ती मागे असे आपले बापू आणि आहेत. बरेच काळ आपण ही पुण्यतिथी त्यांची साजरी करीत आहोत आणि ह्याही वर्षी आपण त्यांच्याही निमित्तानं आजचं भजन, आजची पुण्यतिथी साजरी करीत आहोत. तसेच आज आपल्या दिंडी मंडळांना भेट देण्याकरता खडके महाराज प्रती इंदुरीकरच बरं का, तुम्ही कार्यक्रम इथं आपल्या शेजारी उतारतायत. मला वाटतं मी 2 वर्ष कार्यक्रमाला त्यांच्या गेलतो आणि आमच्याकडे पिकर असायचा, आम्ही पिकर लावून भजन करायचो. त्यांनी मला वाटतं गेल्या वर्षी कधी मागच्या मागच्या वर्षी सांगितलं, मला तुमचं भजन असेल तर तुम्ही भजन तरी अगोदर करा, नंतर आपलं कीर्तन झाल्यानंतर तुम्ही सुरू करा, आम्ही अमक्या वेळेत आम्ही कीर्तन करतो. तेही आम्ही त्यांची आज्ञा पाहिली. आपल्या मंडळांना भेट देण्याकरता तेही महाराज
वाडवेळ झाला उभा पांडुरंग वैकुंठात.
पुंडलिका वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ माऊली ज्ञानेश्वर आरती ज्ञान राजा महा.
चावी कोणती? झाले जेवणे सगळे? सगळे जेवले? जेवले का? अच्छा, पाणी पाणी कमी सांडा.
कोण आणायला काय चालाय आणायला?
नाही नाही नाही.
नारळ आणाय चालला?
नाही तुम्हाला.
काय आणता ए?
मग उद्या डायरेक्टच ना आपला.
उद्या डायरेक्टच करावं मला वाटेल.
वाट जोडली काय येतो मी.
हा काढायची आता, आम्ही कीर्तनासाठी जोडली होती, काढतो.
नाही पोरं नका, आपण म्हणलं उगाच कसं आता पोरं बाहेर येतात.
नाही नाही लेकरासाठी नाही, आता काढून टाकणार, लगेच काढणार. दर्शन झाले? लय लय नाही, लय कठीण आहे काम. हे ताट कोणी काढलंय? वल्ल कोणाचं आहे? कुणाला घ्यायचं? जेवायचंय?
पाणी पिते बर का मी आधी आता.
जेवायचं नाही तुम्हाला कोणाला? काय तुला पाण्याची बाटली? कुठे गेलता मग? गाडीत पाण्याची बाटली होती.
बसले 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 ना बसले.
अरे ते माईक जरा बंद कर ना. कोणाला द्यायचंय?
पोरांना देते ना.
पाहिजे
पोरांना वाढीत ते पोरं बसले ते.
कुठले? तेच आहेत ना. हे नाही ताटं लागत आहेत कोणाला?
अजून इकडे एवढ्या जेवायचं राहिले असतील.
उजाड सोडा आम्हाला.
साईड लावा, तुमचं काही काम नाही सर. बाबा आलं, चला.
मी महाराज
आओ
गाडी गाडी कुठे तुम्ही लावलेली तुमची?
तिकडे रस्त्यावर लावली.
वर रस्त्यावर आहे.
पिशवी माझी त्याच्यात.
येत आहे कृष्णा.
हा या पोरण ठेवली, आम्ही होतो तिथं थांबत माणिक सध्या.
पिशवी पिशवी दे त्यांची.
नाही म्हणजे
माझी पिशवी गाडीत आहे ते.
कसली आहे या?
पिशवी आणखी पिशवी गाडी.
कोण उद्याच ना.
बाबा घ्या ना जेवण का हो.
हा आता यंदाळ कुठं आणणार मग?
संजू
हे लवकर म्हणायचं, तिकडे गेलो आणायचंय बाजार आता.
जेवण घ्या ना. जेवण घ्या म्हणता का नाही जेवला काही?
जेवायचं तुम्ही जेवला तू?
मग ते यंदाळ कुठं काढणार आता?
जेवतो आम्ही संग जेवलो.
नाही नाही, उद्या का? उद्या जाणार आहे का ना?
ते काय घेतला हातात?
खायचं आपल्याला, खायचं याच्यात टाक बरं. काय कळत नाही बायाचं. काय करते?
मनाच्या मनाला बाले.
प्लेट नीट बसव खटकीत.
दिंडीवरून येता येताच येतोय ना तो माणूस आपल्याकडं.
नाही ना.
अरे असं कसा नाही,
काय
हा
तो आवर्जून नाही येत परत.
म्हणजे
दिंडी जाता जाताच येते.
तुम्ही आमचं ऐकायचं नाही.
ती घोटाळा करणार असं माणिक दुधाने
कवा येते?
परत
दिंडी जाता जाताच येतो का नाही आपल्याकडं? ते 4-5 जण असतात.
ए त्याच्यावर ठेव भांड,
तात्याची गाडी आले आले तिथे लागलेली असते,
जाळी ठेव ना.
परत कोण नाही येत आपल्याकडं.
इकडं नाही, इकडं असं त्यावर ठेवतो असं. वाढायला ना ते तेवढं वाढा ना दोघं तिघं जण.
हा कोण माणिक शेठ ना?
घ्या ना एकदा वाढा, पुन्हा जेवाय बसा.
अरे तुला
बाळा ने ना
बाबू काय लागली तू?
अरे मी दिंडीत आहे आणि ते माणिक दुधाण्याला फोन लावत होतो. मी दिंडीमध्ये आहे म्हटलं, हा दिंडीमध्ये आता. हॅलो. हो हो.
काय काय माहिती.
ह्यांना, द्या ना ते आईला वाढा ना. कुठे येतं बादल्या? कुठे येतं बादल्या? इकडल्या घे ना.
3ला सांगितलं ना तुम्हाला.
सगळ्याला सांगावं लागतं.
3 वाजता उठायचं, 4ला निघायचं इथून, बरोबर पोहोचू आपण ही 12 12:30 वाजे.
12 कायला 3 तासात जाते माणूस पायी लोणंदला.
हा पुढं 3 तासात मोबाईल सांगते, शक्यच नाही ते.
मोबाईल सांगते. हो
हे असे माणसं न्यायचे, बस कुठं जावं लागणार आहे.
नाही मी तर अर्धा त्यांच्या बरोबर जाणार आहे.
असं चालल्यावर कसं होईल?
आज का?
उद्या उद्या अर्धा अर्धा.
हो ना, पाट पाट
अर्धा कशी जाशाल तुम्ही? सकाळी उठून आपल्याला काकड्या घरी जायचं, पुढं कुठं थांबणार आहे ते डायरेक्ट लोण.
काकडा नाही, यांना कॅनलला सोडतो मी.
हा ते कॅनलला.
एक खट्यात जेवा सगळे आता तुम्ही. हा जेवायच्या का? बाकी जेवल्या?
2 मिनिट उठा आवरलेले. ज्यांचं ज्यांचं आवरले ते उठा. दमान घ्या. काय केलंस?
बरे लागे आता जा.
हा.
लाईव्ह चालूच आहे.
अरे ते काढावं लागेल.